नमस्कार. Mumbai त पाऊस, Mumbai त पाऊस, Mumbai त धुवाधार, Mumbai त तुंबली, Mumbai त अवघड झालंय, Mumbai त फिरता येत नाही, Mumbai मध्ये अमुक, Mumbai मध्ये तमुक, अशा घटना ऐकल्या, पाहिल्या, वाचल्या आणि Mumbai त जाणं अवघड आहे असं वाटायला लागलं. खरं तर त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी या बातम्यांना सुरुवात झाली त्या दिवशी मी Mumbai तून परत आलो होतो आणि लोणावळ्यामध्ये पोहोचलेलो होतो. Mumbai त पाऊस सुरू झालाय आणि Mumbai त सगळ्या गाड्या थांबल्यात हे कळल्यावरती मीच Mumbai त जाण्याचा निर्णय घेतला आणि अनेकांच्या म्हणण्याला नकार देत Mumbai त गेलो. Mumbai त मनसोक्तपणे फिरलो, Mumbai त बरसणारा का पाऊस बघितला आणि ते पाऊस बघितल्यावर माझ्या मनात विचार आला की Mumbai त कुठे तुंबलाय. चला ठीक आहे, दक्षिण Mumbai मध्ये असं असू शकतं म्हणून आपल्याला ना चेंबूरला पाणी घुसलेलं दिसलं ना याच्यामध्ये पाणी घुसलेलं दिसलं, पाणी साठलेलं दिसलं, असं कुठंच नाही. मग Mumbai त पाणी साठलेलं बघण्यासाठी आम्ही Mumbai ची एक सैर केली आणि अगदी तीन तास Mumbai त मनसोक्त भटकंती करत ट्रॅफिक जामच्या शिवाय Mumbai च्या बाहेर पडलो. Mumbai तूनच ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हा, तर अजूनही त्याच रस्त्यावर आपण Mumbai च्या फिरतो आहोत आणि ही जी तुम्हाला आता मी तुम्हाला दाखवतो की ही जी ट्रॅफिक Mumbai त दिसते ती आहे फ्रीवेकडे जाणारी ट्रॅफिक. फ्रीवेकडे संध्याकाळच्या वेळेला अशी ट्रॅफिक नियमित असते, वेगळी काही नाही. आणि पाऊसही चालू आहे, जोरदार पाऊस चालू आहे. आणि मी या रस्त्याने मंत्रालयाकडून आलेलो आहे. म्हणजे मंत्रालय, Asiatic library, Reserve Bank of India या मार्गाने प्रवास करत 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 इथपर्यंत आलेलो आहे. मला कुठेही पाणी खूप झालंय, अडचण खूप झाली आहे असं काहीही माझ्या आयुष्यात घडलेलं नाहीये या. आणि मी तुम्हाला हेही सांगितलं की मी Mumbai च्या बहुतांश भागामध्ये फिरलेलो आहे आजच, बहुतांश भागात. म्हणजे मी Mumbai त फिरताना आत्ता मंत्रालयाकडून नरिमन पॉइंट मार्गे गेलेलो आहे, पुन्हा पेडर रोडवरून गेलेलो आहे, त्यानंतर बांद्र्यामध्ये गेलेलो आहे, वरळीला गेलेलो आहे, सिलिंक वरून गेलो आहे, त्यानंतर माहीम दादर असा करत करत महालक्ष्मी स्टेशन मार्गे आलेलो आहे. कुठेही मला अशी ट्रॅफिक अडकली आहे, थांबली आहे, Mumbai तुंबली आहे असं मला कुठेही बघायला मिळालं नाही. उलट नियमित वेगाने मी Mumbai तून प्रवास करत आलेलो आहे. मित्रो, मी हे यासाठी सांगतोय की सकाळपासून इतके कॉल मी घेतलेत, घरचे कॉल घेतलेत, बाहेरचे कॉल घेतले, कुठे आहेस? Mumbai त आहे. अरे Mumbai त तर प्रचंड पाऊस आहे, सगळं अडकलंय म्हणे, हे झालंय म्हणे, ते झालंय म्हणे. इतक्या बातम्या, इतक्या बातम्या, इतक्या बातम्या होत्या की त्या बातम्यांचं काय करावं असा प्रश्न मला पडला होता. खरं तर मी मॅपवर इथून तिथं जायला किती वेळ लागणार आहे, काय होणार आहे हे सगळं तपासत होतो आणि मला रुटीन सगळं दिसत होतं, रुटीन. म्हणून निर्णय घेतला बाहेर पडण्याचा आणि बाहेर फिरत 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 बघितलं, Mumbai त खूप छान आहे वातावरण, काही फरक पडलेला नाहीये. मग या बातम्या काय होत्या, बातम्या त्या काय होत्या ते पण सांगतो. बातम्या अशा होत्या की ट्रॅफिक अडकली. कोणती अडकली? ठाण्याकडून nashikकडून येणाऱ्या ट्रेन रद्द झाल्या होत्या, बऱ्याच ट्रेन रद्द झाल्या होत्या, कारण कसारा घाटामध्ये काही ठिकाणी रेल्वे रुळाखालचा भराव वाहून गेला होता. आणि जेव्हा असा भराव वाहून जातो तेव्हा एक्सप्रेस, अगदी वेगाने येणाऱ्या गाड्यांना, माझी गाडी आता बघा चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित मार्गाने चालू आहे, येणाऱ्या गाड्यांना अडचण होऊ शकते म्हणून काही गाड्या रद्द केल्या. लोकलच्या स्टेशनवरती रुळावरती पाणी भरलं आणि गाड्यांचा वेग मंदावला म्हणून काही गाड्या रद्द झाल्या. Pune वरून येणाऱ्या गाड्या काही रद्द झाल्या आणि त्यातले त्यात मिटकरी वगैरे सारखे काही आमदार, काही मंत्री, अनिल पाटील हे अडकले आणि अडकल्यामुळं भयंकर संकट कोसळलंय अशा अर्थाच्या बातम्या मीडियामध्ये चालू झाल्या. बघा, Mumbai च्या रस्त्यावर मी तुमच्याशी बोलत बोलत सांगू शकतोय काय होतंय ते. त्यामुळे या अशा अफवा पसरविणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका एवढंच मला सांगायचं. आणि अजून एक, मुख्यमंत्री लगेच जाऊन बसले, आव्हान केलं, सुट्ट्या दिल्या गेल्या, ह्या सगळ्या प्रिकॉशनरी मेजर्स मध्ये करावं लागतं. पण एक कामाचा दिवस बुडाला, सुट्ट्यांचा एक एक अर्धी सुट्टी लोकांना द्यावी लागली, गरज नसताना बाहेर पडू नका असा संदेश द्यावा लागला. मला सांगा, Mumbai त आलेला माणूस गरज नसताना येतो का आणि त्याला गरज नसताना काम करावं लागतं का? अजिबात नाही. आता मी तुमच्याशी चालत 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 बोलतोय, नॉर्मल ट्रॅफिक आहे जी नेहमी असते ती, आणि इथून जेव्हा फ्रीवेवर लागेल ना, जे आता आत्ता ट्रॅफिक का दिसते तर पुढे एक सिग्नल आहे आणि त्या सिग्नलवर गाड्या थांबवलेल्या असतात, गाड्या क्रॉस होत असतात, म्हणून तुम्हाला ही ट्रॅफिक दिसते. तुम्ही म्हणाल की कुलकर्णी ट्रॅफिक तर दिसते आहे आणि मग तुम्हाला अजून काय झालं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. तर हा व्हिडिओ आपण असाच थोडासा कंटिन्यू ठेवूया आणि दाखवतो तुम्हाला की काही नाही आहे फारसं, असं काही वेगळं काही घडत नाहीये, हे तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे एकदा फ्रीवेवर लागलो की मग तर काय फ्रीच आहे तो वे, त्याच्यामुळे तुम्हाला हे दाखवत राहतो. फक्त ज्या अफवा Mumbai च्या बाबतीत पसरलेल्या आहेत ना, त्या किती खोट्या असतात हे कळावं यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. कदाचित थोडा उशिरा पोस्ट होईल हा व्हिडिओ, पण तरीही लक्षात घेतलं पाहिजे की अशा स्वरूपाच्या अफवा पसरवणाऱ्या माध्यमांना आपण थांबवलं पाहिजे, वेळीच ओळखलं पाहिजे. चिंता करू नका, Mumbai त सगळे सुरक्षित आहेत. म्हणजे माझ्या घरच्यांनाही हा मेसेज या निमित्तानं जाईल की Mumbai त सगळे सुरक्षित आहेत, काहीही वाईट घडलेलं नाही आहे. Mumbai त जितका पाऊस पडल्यावर रस्ते तुंबतात, थांबतात, वेग मंदावतो, तितकंच ते झालंय, वेगळं काहीही झालेलं नाही आहे. टीआरपीच्या नादाला लागून जे मीडिया दाखवायचा प्रयत्न करतायत ते सपशेल खोटं आहे आणि त्यासाठीचाच हा मुद्दाम व्हिडिओ मी करतो आहे. आता अजून तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो काय आहे रस्त्याची खरी स्थिती. पूर्वमुक्त मार्गावर मी आलोय. जरा ओंकार जोशी दाखवा हे सगळं काय पूर्वमुक्त मार्गावर ते. म्हणजे नॉर्मल वेगाने संध्याकाळच्या वेगाने ज्यावेळेला ऑफिसेस सुटतात त्यावेळेची ही ट्रॅफिक आहे. म्हणजे फार काही वेगळं घडत नाही आहे, फार काही तुंबलेलं नाही आहे. आणि याच मार्गाने आपण Mumbai च्या बाहेर पडण्यासाठी अटल सेतूवर सुद्धा जाणार आहोत आणि ही ट्रॅफिक अशी नॉर्मल वेगाने चालू आहे, कुठेही अडचण नाही, हे लक्षात घ्या. घाबरू नका, अफवा पसरवू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका.
पाहिलं? आता हे पाहिल्यावर मला सांगा, Mumbai तुंबली कुठे होती? का Mumbai ला बदनाम करण्याचा सातत्यानं प्रयत्न होतो? Mumbai चा वापर राजकीय स्वार्थासाठी करताना आपण इतरांना भीती घालतो आहोत, घाबरवतो आहोत, याची जाणीवच लोकांच्या मनामध्ये नसते. अहो, Mumbai तला पाऊस नेहमीसारखा बरसतो, Mumbai चा ट्रॅफिक नेहमीसारखाच जाम असतो, त्यात वेगळं काही घडत नाही. घडलं होतं ते फक्त रेल्वेच्या बाबतीत आणि तेवढ्यावरच जो काही प्रचंड गोंधळ घातला त्यातली वस्तुस्थिती तुम्हाला समजावी म्हणून हा व्हिडिओ. नमस्कार.